मागे सर, मागे सर, तुम्ही मागे मागे.
हा हा चला, सगळे एकत्र घ्या.
सगळे एकत्र या. भाई, भाई, तुम्ही मागवा. भाई, तुम्ही मागवा.
तात्या, तात्या.
तात्याला बोलवा.
तात्याला बोलवा.
तात्याला बोल, तात्याला.
ओ आमदार साहेब, भाई, तुम्ही तिकडून
हो तात्या, हो.
आमदार साहेबांना बोलवा, आमदार साहेब. वरती धरा, वरती धरा.
असलम, थोडं माग.
आले तात्या.
तात्यांना बोलवा, आमदार साहेबांना बोलवा.
हा, कुठे गेले?
बोला बोला.
तर आपलं घेऊन अं, नगराध्यक्ष पदासाठी आपण आज निवडून आलेला आहे. श्रीरामपूरकरांनी आपल्याला जो विश्वास दाखवला, पुन्हा पुन्हा ज- ससाणे साहेबांमुळे आपल्याला जे मिळालेलं आहे, त्याबद्दल आपण काय म्हणाल जनतेसाठी?
खऱ्या अर्थाने मी स्वाभिमानी श्रीरामपूर जनतेचा खूप मनापासून आभारी आहे की त्यांनी खूप मोठे आशीर्वाद आम्हा सर्वांना दिलेला आहे आणि आम्ही जो विकासाची भूमिका घेऊन चाललो होतो त्या भूमिकेवरती त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. मी आपल्या या माध्यमातून आपल्या सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो. त्यांचे उपकार कधी फिटण्यासारखे नाही. अनेक प्रलोभनं असताना सुद्धा त्यांनी जे आशीर्वाद दिले ते लाख मोलापेक्षा मोठे आहेत आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक विश्वास व्यक्त करतो की जी सो जो सुवर्णकाळ स्वर्गीय ससाणे साहेबांच्या काळामध्ये श्रीरामपूरचा होता, राज्यामध्ये एक नंबर असलेली नगरपालिका पुन्हा आपण घडू, या सर्वांसाठी आपण सर्वांनी सहकार्य करा, यासाठी सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा सर्व जनतेचे मनापासून आभार. सर्व संघटनेच्या पदाधिकारी, ज्येष्ठ सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, सर्व ज्येष्ठ आणि सर्व पदाधिकारी, सहकारी मित्र यांनी केलेल्या अपार कष्टाचे हे फलित आहे. हे कोणाचं नाही, फक्त या संघटनेच्या सर्व सर्व लोकांचे आहे. मी त्यांना हे सर्व अर्पण करतो. धन्यवाद.